आज 395व्या शिवजन्मोत्सवानिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने व माझे सगळे जे सहकारी अधिक मोजाज असेल, मंदार बुट्टे पाटील असेल, धनेश महापुरे असतील, नंतर सिद्धेश ढोले पाटील असतील, आम्ही सर्वांनी ठरवल्याप्रमाणे व आमची जी फादर बॉडी घोगरे साहेब असतील, राजेंद्र बुट्टे पाटील असतील, राजेंद्र कुंजीर असतील, गाडगे साहेब असतील, हे दरवर्षी गेले 95पासनं मराठा सेवा संघाची शिवजयंती साजरी करत असतात. परंतु 2 वर्षापासून मी अध्यक्ष झाल्यापासून मी असा विचार केला की आपल्या शिवजयंतीसाठी संपूर्ण महाराष्ट्र तर नाही तर भारतातनं लोक इथं येतात आणि ती येत असताना ती अशा वेळेस येतात का त्यांना दर्शन लवकर होत नाही, मग त्यांचे उपास म्हणजे ते उपाशी राहतात. तर त्याच संकल्पनेतनं मी एक असा विषय घेतला आणि मागच्या वर्षी पण मी 25,000 वडापावचं नियोजन केलं होतं आणि ह्यात नाही का यावर्षी भर टाकून 30,000 वडापाव आणि जवळजवळ 1,000 किलो जिलेबी ही सकाळपासून चालू आहे. सकाळपासून लाईनी लागलेल्या आहे, लोक मनसोक्त खातात, ते आशीर्वाद देतात, ते जातात, ते छत्रपतींच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने लोक तोंड गोड करतात ते जिलेबीनी. आणि हाच सगळ्यात मोठा छत्रपतींचा आपल्याला मिळालेला आशीर्वाद आहे, जनतेचा मिळालेला आशीर्वाद आहे. लोकांना जे लोक खाऊन तृप्त होतात ते आयुष्यात सगळ्यात मोठं माणसाचं सुख असतं. आणि मी भविष्यात पण हा उपक्रम कायम नेहमी चालू ठेवणार आहे. आता उद्या हे जे सगळा कचरा आहे, आज संध्याकाळी नगरपालिकेची लोक काही माझी लोक मिळून हे सगळं साफसफाई करणार आम्ही. आणि 10,000 पाण्याच्या बाटल्या आपण वाटलेल्या आहेत आज अंदाजे अंदाजे, आता अजून आलेल्या आहेत त्यात ॲडिशन. आणि तर त्या सगळ्या आपण नाही का एका ठिकाणी गोळा केल्या पाण्याच्या बाटल्या, पण या टीच ज्या सांडलेल्या आहेत तर यांच्यासाठी आपण 3 ठिकाणी बॉक्स ठेवली होती, पण लोक काही जास्त करून खातात आणि टाकून देतात, हरकत नाही. पुढच्या आसपास अजून सिस्टीम बदलू, जरा सगळं नीटनेटकं करू आणि यात सगळे बदल करू.
ही भावना नक्की मनामध्ये कशी आली काय?
नाही, मागच्या वेळेस काय आलं, माझं 20 वर्ष हॉटेल होतं स्टँडवर. तर स्टँडवर हॉटेल असताना मला सगळे अनुभव आहेत का लोक येतात, त्यांना रात्रीचं खायला काय भेटत नाही आणि सकाळी मग लोक शिवजयंती गडावर जातात, गडावरून आल्यावर भुकावलेली असतात, काही लोकांचे पैसे असतात नसतात. त्या संकल्पनेतनंच मी एक विचार केला की आपला खारीचा वाटा म्हणून मी हे सगळं करतोय समाजासाठी.